मला वाटतंय की आता खऱ्या अर्थाने मनोज दादाला सत्य परिस्थिती समजायला लागली. ज्या पद्धतीमध्ये मागच्या पंधरा वीस दिवसापासून आम्ही मनोज दादाबरोबर चर्चा करत होतो, किंबहुना त्यांना वाटत होतं की आम्ही वाद घालत होतो, आज त्यांच्या डोळ्यासमोर सत्य आलं आहे. ज्या पद्धतीमध्ये काल सन्माननीय शरद पवार साहेबांनी वक्तव्य केलं की ओबीसी समाजाचे नेते आणि मराठा समाजाचे नेते हाकेजी आणि मनोज दादा यांना एकत्र बसवून चर्चा करा. माननीय पवारसाहेब सातत्याने राज्यामध्ये असंतोष पसरवणं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं आणि सत्तेत असताना प्रत्येक समाजाला त्या समाजापासून दूर ठेवण्याचं काम जर या राज्यात कोणी केलं असेल तर ते त्याचे जनक आपण आहात. त्यामुळे माननीय देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आरक्षण देखील चुकीचं आहे हे समाजामध्ये आपण पसरवण्याचं काम करता आणि मग अचानक काही विद्वान तुमच्या बाजूने उभे राहतात, काही राज्यविरोधी कारवाया करणारी लोकं उभी राहतात आणि ते त्यांच्या तोंडून बोलतात, पण ती खरी शिकवण आपली असते आणि राज्यात असंतोष पसरवण्याचं काम हे सातत्याने तुम्ही करता. मनोज दादा, आता तुम्हाला खऱ्या अर्थाने कळलं की ह्या संपूर्ण आरक्षण न देण्याच्या षडयंत्राच्या मागचा रावण कोण आहे. त्यामुळे माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, संपूर्ण समाज एकत्र करूया आणि बारामतीला एक मोर्चा काढूया, संपूर्ण समाज एकत्र करूया आणि मातोश्रीला एक मोर्चा काढूया, संपूर्ण समाज एकत्र करूया आणि congress च्या टिळक भवनावर एक मोर्चा काढूया आणि या माध्यमातून ह्यांची भूमिका स्पष्ट होऊ दे. आपण जी मागणी धरून धरली आहे ती त्यांच्यासमोर येऊ दे. काल राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेंनी देखील सांगितलं की सर्व पक्ष एकत्रितपणे येऊन आपण करूया. आंदोलकांना एकत्र करण्याची पवारसाहेब गरज नाही आहे. तर समाजामध्ये तुमच्यासारखे नेतृत्व ज्यांनी सत्तेत होते, मुख्यमंत्रीपद भूषवले, ज्यांना सत्तेत पुन्हा यायचं आहे आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायची अशा लोकांची भूमिका निर्माण होणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे दोन हजार अठराला दिलेलं आरक्षण हे किती योग्य होतं हे देखील जनतेच्या समोर येईल. ई डब्ल्यू एसच्या दिलेल्या भूमिका किती योग्य आहेत हे देखील समाजाच्या समोर येईल. ओबीसी असेल, धनगर असेल, मराठा असेल, आदिवासी असेल, या प्रत्येक समाजाला एकत्र घेऊन चालण्याचं काम महायुतीचं सरकार करतंय. त्यामध्ये तेढ निर्माण करू नका. पवारसाहेब, माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, या बाबतीत आता पुढाकार घ्या, कारण लोकांसमोर आता तुमच्या दुटप्पी भूमिका समोर यायला लागल्यात आणि या माध्यमातून जनतेला देखील स्पष्ट व्हायला लागलंय. तर चला मनोजदादा, एकत्र येऊया आणि मराठाच्या आरक्षणासाठी आपण पवारसाहेबांना जाब विचारूया, ही माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.